मातरम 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 मातरम.
चेक चेक
बोलो सियावर रामचंद्र भगवान की.
चेक चेक.
जय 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 वंदे वंदे जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवरील अनवलित अत्याचाराच्या विरोधात आज समस्त हिंदू समाजातर्फे, सकल हिंदू समाजातर्फे तसेच हिंदुत्ववादी संघटनाच्या माध्यमातून जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली होती आणि एक मोठा मोर्चा सुद्धा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत जळगाव शहराचे आमदार राजुमामा भोडे आहेत. मामा मामा काय बोलाल, आजच्या या मोर्चाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे?
आज अखल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि जे बांगलादेशमध्ये हिंदू बांधवावरती जे अत्याचार झाले महिलांवरती, त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढलेला आहे. आणि आज ह्या माध्यमातून आमच्या भावना आम्ही सरकारला कळवतोय आणि सरकारने, केंद्र सरकारने मला वाटतं बांगलादेशाला कळवाव्या. जर आज हा शांततेने मोर्चा काढलेला आहे, उद्या जर ते हिंदू बांधवांना जर त्रास थांबला नाही तर उद्या हा उद्रेक होईल. आणि मला वाटतं आज आमच्या सर्व हिंदू जे बांधव आहेत, आमच्या माता भगिनी असतील, यांच्या भगिनी असतील, यांच्या ज्या भावना आहे, तिथे जो अत्याचार होतोय तो आपण सर्व जग बघतोय. मला वाटतं आज आम्ही निषेध केलेला आहे आणि भविष्यात असं होऊ नये याचा मला वाटतं सर्वजण हिंदू म्हणून आम्ही एकत्र येऊन काळजी घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
मामांनी उल्लेख केलेला आहे माता भगिनींचा. माता भगिना माता भगिनी सुद्धा आपल्या सोबत आहेत. एक माता भगिनी म्हणजे अर्थात आपल्या खासदार स्मिताताई वाघ. जरी खासदार जरी असल्या तरी आज एक सर्वसामान्य हिंदू भगिनी म्हणून त्या इथं उपस्थित आहेत. ताई, काय बोलाल, आपण केंद्र सरकारचे एक प्रतिनिधी आहात, आपल्या समस्त हिंदू बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना आपण केंद्र सरकारपर्यंत प्रतिनिधी म्हणून पोहोचणार.
आज सगळा देशभरामध्ये पूर्ण हिंदू एकवटलेला आहे. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार हिंदूंवर केले जात आहेत, हिंदू सहिष्णू आहे, हिंदू शांत आहे, पण हिंदूंना जर अशा प्रकारे अत्याचार केला तर हिंदू रस्त्यावर उतरून उद्रेक पण त्याचा समोर जावं लागेल. म्हणून आम्ही इशारा देत आहोत की हा उद्रेक जर नाही थांबला तर केंद्र सरकार यामध्ये नक्की मध्यस्थी करेल. आणि आमच्या ज्या काही भावना आहेत की हिंदूंना संरक्षण दिलं पाहिजे, हिंदू सुद्धा एक माणूस आहे, त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्याला जगण्याला जर कोणी अशा पद्धतीने विटंबना करत असेल तर त्याला चोख उत्तर देण्याची ताकद हिंदूंमध्ये आहे. त्यामुळे आज हिंदू सगळा एकवटलेला आहे, रस्त्यावर उतरला आहे आणि मला वाटतं याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
हिंदू राष्ट्राचा.
इंडिया तीनशे पासष्ट लाईव्ह साठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.